अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. स्वामी भक्तांनो, स्वामींचा हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे म्हणजेच तुमचं परमभाग्य, म्हणूनच हा संदेश तुमच्याजवळ आला आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे अशी देवाची इच्छा आहे. कोणत्याही परिस्थितीत मनाचा तोल ढासळत असेल तर श्री स्वामींचे नाव घेऊन स्वतःशी संवाद साधा. मला माहीत आहे की माझ्या श्री स्वामींनी माझ्यासाठी योग्य असेल ती योजना तयार केली आहे. श्री स्वामीकडे प्रार्थना करतो की तुम्ही ठरवून दिलेल्या मार्गावर चालण्यासाठी मला सद्बुद्धी द्या, योग्य वेळेची वाट बघण्यासाठी सहनशीलता द्या, त्याआधी शेवटी योग्य वेळ समजण्यासाठी ज्ञान द्या. श्री स्वामींची लीला अपरंपार आहे. मनापासून श्रद्धा व विश्वास ठेवा. स्वामी माऊली सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांच्या अस्तित्वाची जाणीव नक्कीच येईल. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन अंक आहेत. तुम्हाला त्यापैकी एका अंकाला स्पर्श करायचा आहे आणि जाणून घ्यायचं आहे की आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी काय आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला एकच नम्र विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया असेच मोटिवेशन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली नक्कीच पूर्ण करतील अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशला सुरुवात करते. स्वामी भक्तांनो, हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 8 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात, श्री स्वामी समर्थ मनाला खूप मोठा आधार मिळणारा मंत्र आहे. स्वामी या शब्दात दडलेलं आईचं प्रेम, आपुलकी, जिव्हाळ्याचा ओला स्पर्श, अगदी मांडीवर डोके ठेवून डोक्यावर मायेचा फिरवणारे स्वामींचे हात, खरंच हे अनुभवले की जाणीव होते स्वामी प्रत्येक क्षण आपल्या सोबत आहेत. फक्त अंतःकरणाने त्यांना आपण मारलेली हाक, त्यांच्या कृपेने आपला झालेला उद्धार. जेव्हा सतत आपण त्यांचे नामस्मरण करतो, सतत त्यांच्याशी संवाद साधतो, त्यावेळी त्यांनी आपला हात त्यांच्या हातात धरला असतो. आपण त्यांचा हात धरण्यापेक्षा त्यांनी आपला हात धरणे म्हणजेच आपला उद्धार होय. स्वामींना जे योग्य वाटते तेच ते आपल्याला देतात. विश्वास ठेवा, केलेली सेवा स्वामी व्याजासकट परत करतात. त्यांना आवडते ती निर्मळ मनाची भक्ती. कधी कोणाचा हेवा नको, कोणाची निंदा नको. आपल्या पदरी जे आहे त्यात समाधान वाटणे, ह्या गोष्टीमुळे आपण स्वामींच्या खूप जवळ राहतो. स्वामींना जे दिसते ते आपल्याला दिसत नाही. वेळ आली की समजते स्वामींची लीला ही आघात आहे. म्हणून सदैव स्वामी नामावर विश्वास ठेवा, स्वामींवर विश्वास ठेवा, स्वामींवर प्रेम करा. सदैव स्वामी तुमचे रक्षण करतील आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा स्वामी पूर्ण करतील. तुमचा विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. स्वामी माऊली म्हणतात, गरज संपली की माणसाच्या बोलण्याची आणि वागण्याची पद्धत बदलते. त्यामुळे अशा लोकांना ओळखणे खूप गरजेचं आहे जे वेळेनुसार बदलतात.
भावाची साथ नसल्यामुळे रावण हरू शकतो आणि भावाची साथ असल्यामुळे भगवान श्रीराम जिंकू शकतात. तर आपण कोणत्या अहंकारामध्ये जगतो? नेहमी हाच प्रयत्न करा की आपला परिवार, आपले कुटुंब कधीही तुटणार नाही. हरलेल्या व्यक्तीचा सल्ला, जिंकलेल्या व्यक्तीचा अनुभव आणि स्वतःचा आत्मविश्वास या गोष्टी माणसाला कधीही हारू देत नाहीत. स्वामी माऊली सांगतात की प्रत्येक माणसाने जिंकण्यासाठी स्वतःला प्रोत्साहन दिले पाहिजे. प्रेरणेचे सगळ्यात मोठी गोष्ट आपले विचार असते, त्यामुळे विचार चांगले ठेवा, त्यामुळे मोठे नेहमी विचार करा आणि स्वतःला जिंकण्यासाठी प्रोत्साहित करा. कुटुंबामध्ये कायदा नाही तर व्यवस्था असते. कुटुंबामध्ये सूचना नाही तर समजदारी असते. कुटुंबामध्ये नियम नाही तर शिस्त असते. आपल्या कुटुंबामध्ये भीती नाही तर एकमेकांविषयी भरोसा असतो. कुटुंबामध्ये आग्रह नाही तर प्रत्येकाचा आदर असतो. परिवारामध्ये अर्पण नाही तर समर्पण असते. त्यामुळे नेहमी कुटुंबासोबत जोडलेले राहा. मजा करण्याच्या काळामध्ये जो वाट पाहायला शिकला, आयुष्याची अर्धी लढाई तो अशीच जिंकला. स्वतःच्या आईवडिलांना रडवून खुश तुम्ही पण राहणार नाही. जसं आज तुम्ही त्यांच्याबरोबर वागलात तसंच उद्या तुमची मुलं तुमच्याबरोबर वागतील. हाच निसर्गाचा नियम आहे. जे तुम्ही पेराल तेच उगवेल. जे तुम्ही दुसऱ्याला द्याल तेच तुम्हाला कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये परत मिळेल. स्वामी म्हणतात बाळा की नकारात्मक विचार मनामध्ये येणं स्वाभाविक आहे, पण ते तुमच्यावर अवलंबून आहे की तुम्ही त्या विचारांना किती महत्त्व देता. ज्याप्रमाणे प्रत्येक माणसाच्या डोक्यामध्ये दोन प्रकारचे घोडे पडत असतात, एक सकारात्मक आणि दुसरा नकारात्मक. तुम्ही ज्यांच्यावर लक्ष द्याल तोच पुढे पडेल. म्हणून कधीही सकारात्मक विचार करा, चांगले विचार करा, तुमचे आयुष्य सुंदर आणि सुखी होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 9 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात की बाळा, स्वामी म्हणतात चांगल्या वेळेमध्ये चांगल्या गोष्टी समजावून सांगणारा आणि चुकीच्या वेळेमध्ये चांगल्या गोष्टी समजावून सांगणारा असेल तर त्याची जोडी कधीही रिकामी राहत नाही. स्वामी म्हणतात बाळा, राग आला तर थोडा वेळ थांबा, चूक झाली तर थोडं झुका, तर जगातील सगळ्या समस्या सुटतील. राग आणि अहंकार या दोन्हीही गोष्टी माणसाला विनाशाकडे घेऊन जाते. स्वामी महाराज म्हणतात जेवढं तुम्ही दाखवता त्यापेक्षा जास्त तुमच्याजवळ असलं पाहिजे आणि जेवढं तुम्हाला समजतं त्यापेक्षा तुम्ही कमी बोललं पाहिजे. कोणतीही व्यक्ती त्याने केलेल्या कामामुळे महान होते. आपला जन्म जाती किंवा कुळावरून नाही तर आपण केलेल्या कर्मावरून महान आपण ठरत असतो. अशा लोकांबरोबर नेहमी राहण्याचा प्रयत्न करा जे तुम्हाला नेहमीच यशापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतील.
लोकांच्या निंदेला घाबरून कधीही तुमचा रस्ता बदलू नका, कारण सफलता लाजून नाही तर साहस केल्यामुळे मिळते. साप विषारी नसला तरीही त्याला विषारी असल्यासारखं दाखवावं लागतं. त्याचप्रमाणे कोणतीही व्यक्ती कितीही कमजोर असली तरीही त्याने त्याची कमजोरी दुसऱ्यांना दाखवली नाही पाहिजे, त्यामध्ये त्यांचे चांगले असते. तुमच्याबरोबर किती लोक आहेत महत्त्वाचं नाही, तर तुमच्या कामाचे किती आहेत हे जास्त महत्त्वाचं आहे. अन्न कमावणे मोठी गोष्ट नाही, पण कुटुंबासोबत बसून जेवण करणं हे खूप मोठी गोष्ट आहे. जे तुम्हाला काही परमेश्वरानं दिलं आहे, जे मिळालं आहे त्यांच्यामध्ये समाधान मानले तर नेहमी आनंदी राहाल. फुलं कधीही दोनदा उमलत नाही, जन्म कधीही दुसऱ्यांदा मिळत नाही. लोक हजार आहेत, पण तुमच्या हजार चुका माफ करणारे आई वडील परत मिळणार नाहीत. एकट्याने चालायला शिका. गरजेचं नाही की आज जे तुमच्याबरोबर आहेत उद्या ते तुमच्याबरोबरच असतील. आयुष्य चांगलं बनवायचं असेल तर माझ्याबरोबर काय होत आहे याचा विचार करण्यापेक्षा मी काय करू शकतो याचा जास्त विचार करा. मातीचा मडकं आणि कुटुंबाची किंमत फक्त तेच बनवणाऱ्याला माहीत असते, तोडणाऱ्याला नाही. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्हाला कोणी संधी देत असेल तर त्याला धोका देऊ नका आणि जर तुम्हाला कोणी धोका देत असेल तर परत त्याला दुसरी संधी देऊ नका. सफलता या गोष्टीवर अवलंबून नसते की तुम्ही किती जोरात पळत आहात, तर सफलता या गोष्टीवर अवलंबून असते की बदलत्या परिस्थितीमध्ये तुम्ही किती दूरपर्यंत पळता. स्वतःला नेहमी स्वतःच खुश ठेवा, ही जबाबदारी दुसऱ्याला देऊ नका. स्वामी माऊली म्हणतात, जर तुमची अंतरात्मा आणि तुमची नियत स्वच्छ असेल तर या गोष्टीने काही फरक पडत नाही की लोक तुम्हाला चांगलं म्हणतात की वाईट. तुम्ही तुमच्या स्वभावामुळे ओळखले जाणार आहे, दुसऱ्यांच्या विचारांमुळे नाही. स्वामी माऊली म्हणतात की माणसाचा स्वभाव तेव्हाच बदलते जेव्हा त्याचे काम पूर्ण होते. स्वामी भक्तांनो, आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. संदेश आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. तर चला मग भेटूया नवीन मोटिवेशन संदेशासोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश मी इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.